बरकडे आपण यात या. लखन बरकडे आपल्याला विनंती, आपण यात या. चला ही कुस्ती लावण्यासाठी शिवराजी गोयटे यांच्याकडून रुपये संदेशसाठी, गणेशजी भगत यांच्याकडून, सरपंच गणेश भगत का सरपंच गणेश भगत पिंपरचे यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शहाजी येवरे, पहलवान शहाजी येवरे यांच्याकडून संदेशासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अर्जुन संपतराव कुंभार यांचे दोनशे रुपये संदेशासाठी आलेला आहे. विजय बिचुकले आणि दत्ता बोडरे पैलवान चला. मगराच्या निमगावचं पोरग गोरख पवारचा पठ्ठा चला. या कुस्तीसाठी अमोलाबा मदने यांचे शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे. विश्वचरण सोलनकर आणि संतोष पडळकर अशी कुस्ती लागलेली आहे. पाहुण्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय गजानन महादेव धुमाळ, गजानन कंस्ट्रक्शन आणि जानाई कंस्ट्रक्शनचे लखनजी बरकडे अशा दोन्ही मान्यवरांनी राजाराम सन्माननीय विनोद सेठजी शेडगे या तिथंच माझ्या पाठीमागे आहेत. आपणाला विनंती आहे, ते पैलवान आले की आपण कुस्ती लावण्यासाठी यायचे. द्वितीय क्रमांकाची आपली कुस्ती आहे. सन्माननीय विनोद सेठजी शेडगे आदित्य मिल्क यांनी पुरस्कृत केलेली ती कुस्ती आहे. अहो कौतुक आहे त्यांचा, सन्माननीय विनोद सेठ शेडगे यांचा. मैदानाची दोन नंबरची कुस्ती दिलीच दिली, परंतु प्रत्येक पैलवानाला हजार पाचशे हजार पाचशे रुपयाचा, छोट्या पैलवानाचे दोनशे रुपयाचा बक्षीस देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने कौतुक आहे. पुरुषार्थ आणि मर्दुमकीसाठी असणारं हे कार्य आहे. सोलनकरांनी कब्जा घेतलेला आहे. मानेवरती हाताचा घुटना दिला गेलेला आहे. पैलवानाच्या मानेतील कस, नागाच्या फण्यातील असणारा कस आणि हत्तीच्या सोंडेतील कस, यातील हत्तीच्या सोंडेतील कस काढला की तो निस्तेज होतो, नागाच्या फण्यातील कस काढला की तो निस्तेज होतो आणि पैलवानच्या मानेतील असा कस काढला की तो निस्तेज होतो. जरा विचार करा, आपल्या मानेवर तसला गुडघा ठेवल्यावर, हात ठेवल्यावर काय होईल हो? अहो जेसीबीनं हात ठेवल्यासारखा कार्यक्रम आहे तो, आपल्याला सोसणार नाही तो. ज्याचं त्यांनी सोसू जाणं, जावे तया वंशा तव कळे यातना कुठना ठेवलेला आहे. चला एक नंबरचे पैलवान मैदानात या, दोन नंबरचे पैलवान मैदानात या. विजय बिचुकले चला, दत्ता बोडरे चला.
वैभव फरांदे यांच्याकडून संदेशासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शबास आहे. वा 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 वा. दत्ता त्याचं नाव. वा रे वा, दत्ता बोडरे. आणि मगराच्या निमगावचं पोरगा गोरख पवारचा संपलेल्या कुस्तीमध्ये घुटना डावावरती. जरा टाळ्या करा की त्याच्यासाठी, विश्वचरण सोनवलकर साठी. घुटना डावावरती पैलवान विजय झालेला आहे. चला आता एक नंबर.